नसती. आणि ठोकून काढायची भाषा कोणाला करतो रे तू? चौदाला वाघ्याचा पुतळा तुम्ही काढून टाकला ना दरीत, चोवीस तासाच्या आत आहे त्या ठिकाणी तुम्हाला बसवायला लावला आहे. त्यामुळं आमच्या ओबीसीच्या अठरा पगड जातीच्या नादाला तुम्ही लागू नका. याच्या या वक्तव्याकडं चौथी नापासवाल्याकडं कोणी लक्ष देऊ नका. आपण आपली लढाई खूप मोठ्या ताकदीनं उभी. गोपीनाथ मुंडे असायला हवे होते, आज राजीव सातव असायला हवे होते, आज विलासराव देशमुख असायला हवे होते. या माणसांनी निश्चित यामधून तोडगा काढला.
मंडळी, कव्हरेज डॉट कॉममध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमध्ये आहे. आता लक्ष्मण हाके सर आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण हाके सरांची केज आणि त्याचबरोबर गेवराई तालुक्यामध्ये एक दोन मोठ्या सभा होणार आहेत. हाके सरांसोबत आपण संवाद साधणार. सर, कशा प्रकारे सभेचं आपले आयोजन असणार आहे? दोन सभा आहेत आज.
हे बघा, आज बारा वाजता केज शहरामध्ये ओबीसीचा एल्गार मोर्चा होतोय. तिथं सभा होईल, मोर्चाचं रूपांतर सभेत होईल आणि त्यानंतर गेवराई तालुक्यातल्या वडगाव ढोक गावामध्ये ओबीसीच्या महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ओबीसी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी सर्व जाती एकमेकाच्या हातात हात घालून रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही आमचं जे आरक्षण गेलं आहे ही गोष्ट आम्ही महाराष्ट्र शासनाला दाखवून देत आहोत. येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये हा जी आर जर रद्द नाही झाला तर ह्याचं उग्र स्वरूप, ज्वालामुखीमध्ये स्वरूप या महाराष्ट्र शासनाला ओबीसीचं बघायला भेटेल.
सर, दुसरा एक प्रश्न आहे. गेवराई मतदारसंघाचा आज तुमची सभा होते. त्या मतदारसंघातील आमदार म्हणाले की मनोज जरांगे यांना बीडमधील अनेक आमदारांनी त्याचबरोबर एका खासदारांनी देखील पाठिंबा दिला, परंतु हाकेंकडून मलाच टार्गेट केलं जाते.
कुणी सांगितलं? मी काल माजलगावमध्ये, मंजरतमध्ये, माजलगावमध्ये सभा घेऊन आलो आहे. माझ्या सभा आंबेजोगाईला आहेत, माझ्या सभा परळी तालुक्यातल्या शिरसाळाला आहे, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी सभा आहेत. त्यामुळं गेवराईमध्येच होतोय असं त्यांनी काही समजण्याचं कारण नाही. महाराष्ट्रामध्ये होत आहेत. कळमनुरी हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठा मोल महाएल्गार मोर्चा झाला, नांदेडमध्ये सभा होत आहेत, लातूरमध्ये सभा होत आहेत, अहिल्यानगरमध्ये सभा होत आहेत आणि आत्ता तर सुरुवात आहे ना. त्यामुळं तुम्ही लय टेन्शन घेऊ नका म्हणावं. तुम्ही आता फक्त तुमचं जाजम सांभाळायच्या भानगडीत पडा. आता तुम्हाला येऊ घातलेल्या निवडणुका आम्ही ओबीसी काय आहे ते दाखवून देऊ.
हाके सर, तुम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण बचावासाठी सभा घेताय, सर्व महाराष्ट्र तुम्ही पिंजून काढताय, परंतु महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांकडून तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळतंय का?
हे बघा, नेत्यांकडून मिळत नसलं तर जनतेकडून मिळतं आहे. तीच जनता त्याच नेत्यांना मानणारी आहे. त्यामुळं नेत्यांनीच प्रत्येक ठिकाणी आलं पाहिजे, बोललं पाहिजे, आक्रस्ताळेपणा केला पाहिजे किंवा काही जबाबदारीच्या पदावर नेते आहेत ते त्यांच्या त्यांच्या जबाबदारीनं वागतायत. त्यामुळं आम्ही कुठं, आमची तक्रार आहे का तुमच्यासमोर कधी कुठं की आमचे नेते आले नाहीत, का आले नाहीत, कसे येत नाहीत, का येत नाहीत, असं आम्ही म्हटलं आहे का कुठं?
आमची तक्रार नाही ना. त्यामुळं इतरांनी कोणी आमचे नेते आमच्या मागं आहेत का नाही आहेत याची काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही सक्षम आहोत रस्त्यावरची लढाई लढायला.
दुसरा एक प्रश्न, काल मराठा क्रांती मोर्चाच्या गोलमेज परिषदेत कोंढरे यांनी असं वक्तव्य केलं की हाके जे आहेत ते आता पोरी बाळ्यांची इज्जत करतात, त्यांना ठोकण्याची वेळ आली, असं वक्तव्य त्यांनी केलं.
मी असं कुठेही कधीही केव्हाही म्हटलेलं नव्हतं. त्यांनी परत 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 ते वक्तव्य काढून ऐकावं. मी फक्त शाहू महाराजांच्या शंभर आंतरजातीय विवाहाचं धोरण सांगितलं होतं. मी फक्त महाराष्ट्राची एक योजना आहे, आंतरजातीय विवाह केला की पन्नास हजार रुपयेचं अनुदान मिळतं. मी केंद्र शासनाची एक योजना आहे, एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह झाला तर अडीच लाख रुपये मिळतात. मग शासन आंतरजातीय विवाह करणाऱ्याला जर पैसे देऊन जर प्रमोशन करत असेल त्यांचं, मी तर फक्त बोललो आहे. त्यामुळे एवढ्या मिरच्या झोंबण्याचं कारण काय? दोन वर्षापासून तुम्ही लढा लढताय, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या, अदर बॅकवर्ड क्लासचं आरक्षण द्या, आम्हाला बी सीचं आरक्षण द्या. बी सी म्हणजे बॅकवर्ड क्लास, पिछडा वर्ग. मग मी नुसतं आंतरजातीय विवाहाबद्दल बोललो तर लगेच तुमचं जात वर्चस्व, जात अभिमान, जातीचा दंभ एवढा उफाळून आला नुसतं बोललो तर. अरे मग त्या राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी आंतरजातीय विवाह शंभर विवाह घडवून आणले, त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर व मराठामध्ये घडवून आणले. अरे राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराची बरोबरी करायला कोण रे? तुझ्या चार पिढ्या पुढच्या जाव्या लागतील तेव्हा तुला राजर्षी शाहू महाराज कळतील. तुला तर कळणारच नाहीत, पण तुमच्या अख्ख्या समाजानं शाहू महाराज ओळखून समजून घेतले नाहीत. शाहू महाराजांना राजर्षी ही पदवी उत्तर प्रदेशमधल्या कुर्मी महासंघानं दिली. शाहू महाराजांच्या नावे युनिव्हर्सिटी स्थापन करण्याचं काम उत्तर प्रदेशमध्ये बहन मायावतींनी केलं. तुम्हाला काय कळणार शाहू राजा? त्यामुळं गावगाड्यातलं समतेचं तत्व, बलुत्या आलुत्याचं तत्व, आरक्षणाचं तत्व जर तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही अशी ठोकून काढायची भाषा केली नसती. आणि ठोकून काढायची भाषा कोणाला करतो रे तू? चौदाला वाघ्याचा पुतळा तुम्ही काढून टाकला ना दरीत, चोवीस तासाच्या आत आहे त्या ठिकाणी तुम्हाला बसवायला लावला आहे. त्यामुळं आमच्या ओबीसीच्या अठरा पगड जातीच्या नादाला तुम्ही लागू नका, कारण शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी आम्ही जीवाची कुर्बानी दिली. आम्ही त्या लोकांबरोबर तुम्ही तलवारी काढू, ठोकून काढू, तुम्ही काय बोलताय, कसं बोलताय हे तुमचं तुम्ही जरा एकदा विचार करा.
बरं, मनोज जरांगे यांनी एक वक्तव्य केलं आहे की बंजारा समाजाला जे पाच टक्के आरक्षण होतं ते पाच टक्के पाहिजे होतं, त्यांचं जे अडीच टक्के आरक्षण ज्यांनी खाल्लं आहे, नाव न घेता वंजारी समाजाला त्यांनी नाव न घेता बोललेलं आहे. त्यानंतर त्यांच्यावर श्वेतपत्रिका काढून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून संपत्ती जप्त करायला पाहिजे असं.
काय झालं या जरांगेचं माहीत आहे का? आता खूप खालच्या भाषेत बोललो असतो, परत म्हणाल जीभ घसरली. जरांगेला आता कसं असतं, गावात गाव कट्ट्यावर बसल्यावर गावागावात भावकीत भावकीत राहू देत नाहीत, पै पाहुण्यात माणूस राहू देत नाहीत, घराघरात सख्या भावामध्ये भांडण लावलं जातं. निवडणुका जशा जवळ येतील तसा पोलीस स्टेशनला भांडणं लावायची, मारामाऱ्या लावायच्या आणि निवडणुकीची पोळी शेकायची. तसं ह्यांचं आता जे काही ह्यांनी बेकायदा जी आर काढला आहे, आता ओबीसीची वज्रमूठ महाराष्ट्रभर दिसायला लागली आणि एवढी लोकं लाखोच्या संख्येनं रस्त्यावर उतरलेले बघून याचा झाला आहे तिळपापड.
आणि आता मग ह्यो काय म्हणतोय, माझ्याच चेहऱ्यावर कॅमेरा असला पाहिजे, मग मीच महाराष्ट्राच्या मीडियामध्ये दिसलो पाहिजे. आणि आता हा झालाय गायब. आता फक्त ओबीसीचा महाएल्गार सुरू झाला आहे. मग आता बंजारा कसा बाहेर काढता येईल, वंजाऱ्याला कसं टार्गेट करता येईल, धनगराचं कसं एस टी आरक्षण उभं करता येईल, अजून कुणाला कसं करता येईल, हे चालू आहे. ह्याला म्हणायचं एक कुटाळक्या कुटाळक्या करणारा हा माणूस आहे. याच्या ह्या वक्तव्याकडं, चौथी नापासवाल्याकडं कुणी लक्ष देऊ नका. आपण आपली लढाई खूप मोठ्या ताकदीनं उभी करू.
बरं, ओबीसी समाजामधून बंजारा समाजाला कुठेतरी बाजूला काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
अहो, एस टी आरक्षण मिळू द्या ना बंजारा बांधवाला. आमच्या बांधवाला एस टी मिळाली तर आम्हाला वाईट वाटायचं काय कारण आहे? जाहीर करा ना अगोदर. जी जी माकडं गेलेत का ना त्यांना सपोर्ट करायला, त्या माकडांना आजपर्यंत बंजारा समाज सुचला होता का? आजही तांड्यावरती त्यांच्या घरावरची पत्र निघालेली नाहीत. मग बंजाराचा प्रश्न सुटून चालेल का? मग धनगर पण म्हणतायत आमची एस टीची लढाई, त्यांना पण पाठिंबा द्या, त्यांना पण एस टी जाहीर करा. मग आमचा धोबी बांधव, नाभिक बांधव, कैकाडी बांधव, पारधी बांधव, कडक लक्ष्मीवाला, विजय एन टी अ ब प्रवर्गातली माणसं, ही माणसं तर बाय डिफॉल्ट एस टीमध्ये येतात ना. तुम्ही महाराष्ट्रात ट्रायबल म्हणून त्यांना मंजुरी दिली ना, मग या माणसांना एस सी अथवा एस टीमध्ये टाकून द्या ना. अगोदर जाहीर करा आणि मग आमची झोपडी उद्ध्वस्त करा ना तुम्ही. अगोदर आमचं तुम्ही झोपडी उद्ध्वस्त केली, आम्हाला सगळा रानूमाळ आम्हाला सगळ्यांना पांगवलंय, आणि आता एका एकाला एका एकाला धरून आमची ओबीसीची वज्रमूठ भेदायला निघाला का तुम्ही? त्यामुळं जास्त भानगडीत जाऊ नका. आमच्यात पण शिकलेली पोरं आहेत, सगळ्या जाती जात समूहांना कळतंय आपल्या ताटातलं आरक्षण वाचवणं ही काळाची गरज आहे. आणि आत्ता जर तुमची एकी जर भेदली या लोकांनी तर मग परत गुलामी. जी हुजूर, घे झेंडा, टाक चटया, गावात भांडणं मारामाऱ्या करा आणि आमदारकीला यांना सपोर्ट करा, कारखान्यांना यांना सपोर्ट करा. मग परत गुलामी, परत जुलूमशाही, परत एखादा जरांगेसारखा नकटा माणूस ज्याला संविधान माहीत नाही, ज्याला आरक्षण माहीत नाही, ज्याला गावगाडा माहीत नाही, ज्याला इथलं सोशल डिस्क्रिमिनेशन माहीत नाही, त्या माणसाच्या सांगण्यावरनं परत हे परत आपल्याच टाळूवरती मिऱ्या वाटणार.
बरं हाके सर, दुसरा एक प्रश्न आहे तुमच्या अभ्यासानुसार एक विचारतो, खरंच वंजारी समाजानं बंजारा समाजाचं आरक्षण खाल्लंय का?
अहो, तुम्ही कोण ठरवणार आहे? इथं आरक्षणाचं धोरण ठरवणारे, पॉलिसी ठरवणारी तज्ज्ञ मंडळी होती, मंडल आयोग होता. मंडल आयोग लागू होत असताना नऊ जजेसच्या बेंचसमोर हा ठराव झाला, कुठल्या जातीला टाकायचं, कुठल्या जातीला नाही टाकायचं, याचं धोरण ठरलं गेलं. कोर्टातून ताऊन सुलाखून निघालं. त्यामुळं तुम्ही उगाच नसत्या उचापत्या करत बसू नका. त्यामुळं आम्ही ह्याचं खाल्लं आणि त्याने त्याचं खाल्लं. अरे तुम्ही महाराष्ट्र वरबाडून खाल्ला त्याचं काय? दोनशेच्या दोनशे कारखाने तुमच्या नावावर, इथल्या आमदारक्या खासदारक्या तुमच्या नावावर, इथलं महसूल मंत्रीपद, अर्थमंत्रीपद, गृहमंत्रीपद, ग्रामविकास मंत्रीपद वारंवार तुमच्या नावावर, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद तुमच्या नावावर, गावातल्या उपजाऊ जमिनी तुमच्या नावावर, महाराष्ट्र वरबाडून कुणी खाल्लाय? होऊ द्या मग फेर वाटप, चला होऊ द्या क्रांती. कुणी कुणाचं काय खाल्लं, जमिनीचं समान वाटप करा, इथल्या उपजाऊ साधनांचं समान वाटप करा, इथल्या कारखान्यांचं समान वाटप करा. घ्या तुम्ही आमचं आरक्षण काढून आणि करा फेर वाटणी. तुमच्या बापाची मालकी आहे का जमीन म्हणजे इथली?
इथं पृथ्वीवरती जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीव जंतू प्राण्याचा इथल्या व्यवस्थेवरती, पाण्यावरती, हवेवरती, जमिनीवरती सगळ्या जीवाचा समान अधिकार आहे. तुम्हाला उपजाऊ जमीन आणि आम्हाला ओसाड जमीन, हा कुठला न्याय? तुम्ही कारखाना काढणार आणि ऊस तोडायला आम्ही, हा कुठला न्याय? म्हणजे आम्ही या लोकशाहीमधले नागरिक नाही आहोत? मग समतेचं तत्त्व जर क्रांतीनं घडवायचं म्हणलं ना, मग तुमचे गडी आणि तुमचे इमले असे कोसळतील. उगाच आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत, बाबासाहेबांच्या घटनेला आम्ही बांधील आहोत, आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही, या भानगडीत तुम्ही पडू नका.
बरं, वकील विनीत धोत्रे यांनी जी याचिका टाकली होती हैदराबाद गॅझेटवर ती फेटाळलेली.
हे बघा, तो अजून तीन याचिका आहेत आणि ती हैदराबाद गॅझेटवरून ती याचिका नव्हती, त्याचं मी ते वाचतो अगोदर निकाल आणि मग मी तुम्हाला सांगतो. तीन याचिका आहेत ना आपल्या, त्यामुळं लई टेन्शन घ्यायचं, लोड घ्यायचं काही कारण नाही. त्या याचिकाची सोमवारी सुनावणी आहे. दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
सर, महाराष्ट्र पाहतो तुम्ही मागील बऱ्याच दिवसापासून मोर्चा असेल, तुमची सभा असते नव्हतं, परंतु या सभा मोर्चांच्या व्यतिरिक्त पुढे ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मुंबईला देखील ओबीसी समाज जाणार असल्याचं सांगितलं जाते.
हे बघा, तालुक्याला जर लाखाचा मोर्चा निघत असेल तर मग मुंबईला राजधानीमध्ये किती मोर्चा निघेल याची फक्त तुम्ही कल्पना करा.
बरं, कधी कधी निघणार आहे मुंबईसाठी?
होऊ द्या, दसरा होऊ द्या, आम्हीची वरिष्ठ मंडळी आम्ही सगळेजण एकत्रित बसू, आम्ही निर्णय घेऊ की आपल्याला मुंबईला एकदा हा पिवळा निळा समतेचा झेंडा की ज्यामध्ये अठरा पगड जाती आणि आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये येणारी सर्व मंडळी येतात, संविधान वाचवणारी मंडळी येतात, आम्ही त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला बहुजनांची काय क्रांती असते ती दाखवून देऊ.
बरं, शेवटचा प्रश्न आहे, गोपीनाथ मुंडे यांच्या जिल्ह्यात तुम्ही आहात, जी आज परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रात ओबीसी विषयी, गोपीनाथ मुंडे यांना जर काय सांगायचं असतं तर काय सांगितलं असतं?
आज गोपीनाथ मुंडे आज गोपीनाथ मुंडे असायला हवे होते, आज राजीव सातव असायला हवे होते, आज विलासराव देशमुख असायला हवे होते. या माणसांनी निश्चित यामधून तोडगा काढला असता. आता नेते आहेत पण ते फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, कारखाना डोळ्यासमोर ठेवून, आपली घराणेशाही डोळ्यासमोर ठेवून वागतात. ह्यांना गावगाड्यातल्या बोलवत्याचं आलोत्याचं काहीही पडलेलं नाही आणि ह्यांना संविधान समजलेलं नाही. त्यामुळे ही माणसं आज ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी निघाली आणि या जी आरच्या माध्यमातून उरलं सुरलं आरक्षण त्यांनी संपवलेलं आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सर होते. त्यांच्यासोबत आपण अनेक प्रश्न घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मिळत असते.